आजकाल अनेक जण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी विविध बँका, वित्तीय कंपन्या, वित्तीय संस्थांकडून कर्ज घेत असतात. कर्ज घेतल्यानंतर बऱ्याच जणांना कळते की इतर बँकेत व्याजदर कमी आहे, म्हणून ते त्या बँकेत कर्ज हस्तांतरण करतात. पण यासाठी त्यांना मोठे शुल्क चुकवावे लागतात. आता मात्र रिझर्व्ह बँकेने कर्जदारांना मोठा दिलासा देताना व्यवसाय व्यतिरिक्त इतर कारणांसाठी घेतलेल्या कर्जांचे अन्य बँकांकडे हस्तांतरण करताना मुदतपूर्व परतफेड म्हणून कोणतेही शुल्क आकारले जाऊ नयेत असे निर्देश दिले आहेत. रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केले की गैरव्यावसायिक कारणांसाठी व्यक्तींनी घेतल्या गेलेल्या बदलत्या व्याजदर म्हणजेच फ्लोटिंग रेट प्रकारातील कर्जांवर कोणतेही मुदतपूर्व परतफेड शुल्क बँका आणि वित्तीय संस्थांना आकारता येणार नाही. हा नवीन नियम सर्व वाणिज्य बँका, सहकारी बँका, बँकेतर वित्तीय कंपन्या आणि वित्तीय संस्थांना लागू असेल. कर्ज हस्तांतरणासाठी आकारले जाणारे मोठे शुल्क किंवा ते रोखण्यासाठी कर्जविषयक करारांमध्ये प्रतिबंधात्मक कलमे वापरण्यात येत असल्याचे निरीक्षण रिझर्व्ह बँकेने नोंदवले होते. याला प्रतिबंध म्हणून बुधवारी ही नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली. ही नवीन निर्देश एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू आहेत. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर Channel ला जरूर Subscribe करा. धन्यवाद.